नमस्कार. गोपाळशी गोड गोड बोलून प्रेमाचं नाटक करणाऱ्या श्रीकलाला इंदू म्हणत असते की काय चाललंय तुझं? तू जे काही करतेस ते तुला काय वाटतंय आम्हा सगळ्यांना कळत नाहीये का? त्यावर आता श्रीकला म्हणत असते, इंदू तू तर माझ्या आणि गोपाळच्या मध्ये पडण्याचा विचार देखील मनात आणू नकोस. त्यावेळेला इंदू म्हणत असते, श्रीकला मला तुम्हा दोघांच्या मध्ये पडण्याची अजिबातच इच्छा नाहीये. जर तू चांगल्या मनाची असतीस, चांगल्या वृत्तीची असतीस ना, तर मी स्वतःहून तुला आणि गोपाळला सपोर्ट केला असता की या दोघं एकत्र या. पण तुम्ही दोघं जर एकत्र आलात ना तर निश्चितच येत्या काळामध्ये गोपाळचं भविष्य खूपच खराब असेल. हे वाक्य ऐकल्यावर आता श्रीकला चिडते. ती म्हणत असते, इंदू तोंड सांभाळून बोल आणि बोलताना जरा विचार कर. त्यावेळेला श्रीकला आता थेट जे काही बोलणार त्यावर इंदू भडकते आणि म्हणत असते, काय काय म्हणालीस तू? त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, मी जे काही म्हणाले तुला समजलं नाही का? त्यावर इंदू म्हणत असते, विचार तू कर, काय करतेस तू माझ्या मित्राबरोबर? त्याच्या मनाशी खेळ करतेस तू, त्याचा वापर करतेस तू. लक्षात ठेव, उद्या जर त्याला समजलं ना की तू त्याचा फक्त आणि फक्त वापर करून घेतलाय तर मात्र तो या गावातून नाही या जगातून तुला बाहेर काढेल. त्यावर श्रीकला म्हणत असते, तू मला गोपाळच्या रागाची भीती दाखवू नकोस. गोपाळ माझा मित्र आहे आणि माझा होणारा नवरा देखील, त्यामुळे तुझ्या अंगाची आग होते का? त्यावर इंदू म्हणत असते, लक्षात ठेव श्रीकला, मी तर तुला त्याच्याशी लग्न करू देणारच नाहीये, त्यामुळे ते स्वप्न तू पाहूच नको. त्यावेळेला श्रीकलाने बाजूला असलेली एक पिशवी उचललेली असते आणि ती इंदूवर भिरकावलेली असते. इंदूला ती पिशवी लागणार तेवढ्यात अधोक्षजने मध्ये येत ती पिशवी धरलेली असते. अधोक्षज म्हणत असतो, ए ए श्रीकला, काय ग ए, स्वतःला खूप शहाणी समजतेस का तू? इथल्या इथे या रूममध्ये डांबून बांधून ठेवीन तुला. त्यावर श्रीकला म्हणत असते, गप्प बस रे तोत्र्या, तू तर मध्ये बोलूच नको. एकतर एखादं वाक्य तुला सलग बोलता येत नाही आणि चालला मला बांधायला. त्यावर इंदू म्हणत असते, माझ्या नवऱ्याला तोत्र्या बोललीस तू, आता तर तुझी खैर नाही. आणि लगेचच इंदूने बाजूला ठेवलेली भले मोठी दांडकी उचललेली असते आणि त्या दांडक्याने त्याच रूममध्ये आता श्रीकलेला चांगलंच फटकवत सुटलेली असते. श्रीकला इंदूच्या हातातली ती दांडकी पाहून इकडे तिकडे पळत असते. पळता पळता समोरून येणाऱ्या मोठ्या बाईंना श्रीकला धडकते आणि थेट मोठ्या बाई जमिनीवर पडतात. पडता पडता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए, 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 काय केलंस तू हे? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई, यात माझी काही चुकी नाहीये, या इंदूने मला ढकललं आणि मी पडले, थेट तुमच्यावर तुम्ही पडलात खाली. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई खोटं बोलते ही, हिला मी ढकललेलंच नाहीये, तर हीच या हॉस्पिटलमध्ये माकडासारखी इकडून तिकडून पळत आहे. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, गेलं ते, आता उचलं मला. आणि मग शेवटी इंदू आणि अधोक्षजने मिळून मोठ्या बाईंना उचललेलं असतं आणि बाजूच्या चेअरवर बसवलेलं असतं. मोठ्या बाई म्हणत असतात, गेली गेली माझी कंबर. आणि अशातच आता मोठ्या बाई थेट श्रीकलाला म्हणत असतात, आता तर तुझी काही खैर नाही, थांब तुला आता दाखवतेच. आणि तेवढ्यात श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई सांगितलं ना तुम्हाला, यात माझी काही चुकी नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना शेवटी इंदू म्हणत असते, मोठ्या बाई जाऊ दे, सोडून द्या तिला. आणि अशातच आता शेवटी मोठ्या बाईंना कसं बसं इंदू अधोक्षजने गोपाळपर्यंत नेलेलं असतं आणि तिथे गोपाळ हा शुद्धीवर आलेला आहे. आता ही बातमी जेव्हा श्रीकलाला कळते, श्रीकला ही धावत त्या वॉर्डमध्ये येते. ती म्हणत असते, गोपाळ गोपाळ, रात्रभर इथे होते मी जागत तुझ्यासाठी, कधी येशील तू शुद्धीवर त्याची बघत होते वाट, शेवटी तू आला शुद्धीवर, किती वाटलं मला बरं. त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला श्रीकला शांत हो, मी ओळखतो तू माझ्यावर किती मनापासून प्रेम करतेस. आता हे वाक्य मुद्दामून गोपाळने श्रीकलाला म्हटलेलं असतं, कारण इंदू समोरच असते. इंदूला थोडंसं वाटलं पाहिजे की आपण गोपाळवर पूर्णपणे प्रेम केलं नाही, पण श्रीकला आणि गोपाळमध्ये काहीतरी सुरू आहे असं गोपाळला वाटलेलं असतं. पण शेवटी इंदूने गोपाळला इग्नोर करत असं म्हटलेलं असतं, वाह काय दोघांमध्ये प्रेम आहे, असंच प्रेम तुम्हा दोघांचं फुलत राहो आणि खरंच तुम्हा दोघांमध्ये जर खरंच प्रेम असेल तर तुमच्या प्रेमाचं रूपांतर येत्या काही दिवसांनी अगदी तुमच्या लग्नामध्ये व्हावं असं म्हटल्यावर गोपाळचा चेहरा पडतो. गोपाळ बोलू लागतो, ए इंदू, तू आमच्या प्रेमाची काळजी करू नकोस. त्यावर श्रीकला म्हणत असते, का का गोपाळ, तुला माझ्याशी प्रेम करून लग्न करायचं नाहीये का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला जरा गप्प बसशील का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ मला माहिती आहे तुझं गोपाळवर प्रेम असतानाही तू श्रीकलाला कसं काय नाही म्हणतेस. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, तुम्हा दोघांचं नक्की काय चाललंय ना काय कळत नाहीये, पण आत्ताच्या आत्ता हे सगळं प्रकरण बंद करा, नाहीतर उगाचच चार चौघामध्ये आपली वाच्यता व्हायची आणि लोक म्हणायचे, काय विठूच्या वाडीमध्ये फक्त हेच चाललंय की काय? आणि अशातच आता गोपाळ मोठ्या बाईंनी एक अशी चिठ्ठी दिलेली असते की त्या चिठ्ठीमध्ये काहीतरी लिहिलेलं असतं. ती चिठ्ठी पाहिल्यानंतर आता स्पष्टपणे हे होणार असतं की खरंच त्या विठूच्या वाडीमध्ये येत्या काळामध्ये काहीतरी महाभयंकर घडणार आहे आणि त्या सगळ्याला कारणीभूत फक्त इंदूच असं आता मोठ्या बाईंनी आधीच ठरवलेलं असतं. गोपाळ सगळे गेल्यानंतर ती चिठ्ठी वाचतो आणि एकदम हादरतो. गोपाळ म्हणत असतो, बाप रे, खरंच मोठ्या बाई दिसतात तसं नाहीये, खरंच खूपच डेंजर आहेत. जर असं घडलं तर उगाचच इंदूला खूप मोठा त्रास सहन करावा लागेल. विठूच्या वाडीतून लोक तिला बाहेर काढतील, असं काही व्हायला नको. मला आधीच इंदूला या सगळ्याची कल्पना द्यायला हवी असं आता मोठ्या बाईंच्या विरोधात जात गोपाळ विचार करत असतो. आणि शेवटी गोपाळने आता मनाशी पक्क केलेलं असतं, मोठ्या बाई, यावेळेला मात्र तुमच्या विरोधात जात मी माझ्याच इंदूसाठी उभा राहणार. आणि शेवटी इंदूला बोलावून गोपाळने सगळं काही सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. इंदू म्हणत असते, thank you so much Gopal, खरंच मानलं तुला, मित्र असावं तर तुझ्यासारखा. शेवटी मला तू येणाऱ्या संकटातून आत्ताच बाहेर काढला आहेस. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, अगं मित्र आहे तुझा मी, काही काळ तुझ्यापासून लांब, तुझ्यापासून खूप दूर चाललो होतो, पण शेवटी आपल्या दोघांमधील अशी एक मैत्रीसुद्धा आहे की जिच्यामार्फत मी पुन्हा जवळ येऊ इच्छितो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये असं काही होऊ शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.